सर्वोच्च न्यायालयाने देशभरातील उच्च शिक्षण संस्थांमध्ये विद्यार्थ्यांच्या वाढत्या आत्महत्याच्या घटनांबाबत तीव्र चिंता व्यक्त केली आहे. न्यायालयाने असे स्पष्ट केले आहे की घटनांमुळे शैक्षणिक संस्थांच्या व्यवस्थापनातील त्रुटी आणि विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याकडे होणाऱ्या दुर्लक्षाचा मुद्दा समोर येतो. या समस्येवर उपाय म्हणून राष्ट्रीय टास्क फोर्स स्थापना करण्याचा निर्णय घेतला आहे. दोन हजार अठरापासून I I T, N I T, केंद्रीय विद्यापीठे आणि इतर प्रतिष्ठित शिक्षण संस्थांमध्ये अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याचे समोर आले आहे. आत्महत्याच्या घटनांमागील मानसिकता, सामाजिक आणि शैक्षणिक ताणतणाव यासारख्या कारणांचा अभ्यास करून यावर प्रभावी उपाययोजना करण्याची तातडीने गरज असल्याचे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. विशेषतः I I T दिल्लीतील दोन विद्यार्थ्यांच्या आत्महत्याशी संबंधित याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने दिल्ली पोलिसांना एफ आय आर नोंदवण्याचे आदेश दिले आहेत. तसेच न्यायालयाने शैक्षणिक संस्थांना अधिक जबाबदार बनवण्याचे निर्देश दिले असून पालकांसाठी ही परिस्थिती अत्यंत चिंतेची असल्याचे नमूद केले आहे. शैक्षणिक संस्थांमधील विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांना रोखण्यासाठी सध्याच्या व्यवस्थेत मूलभूत सुधारणा आवश्यक आहेत. न्यायालयाने स्पष्ट केले आहे की शैक्षणिक संस्थांनी विद्यार्थ्यांसाठी मानसिक आरोग्य सहाय्य, समुपदेश आणि तणाव व्यवस्थापनासाठी विशेष योजना आखल्या पाहिजेत. संस्थांनी कठोर शिक्षण दबाव न टाकता विद्यार्थ्यांना मानसिकरित्या सक्षम करण्यावर भर द्यावा. न्यायालयाने स्थापन केलेल्या टास्क फोर्सच्या अध्यक्षपदी माजी न्यायमूर्ती रवींद्र भट असतील. तसेच शिक्षण, सामाजिक न्याय आणि कायदा मंत्रालयाचे सचिव पदसिद्ध सदस्य राहतील. हा टास्क फोर्स आत्महत्याच्या घटनांची कारणमीमांसा करेल, विद्यमान नियमांचे विश्लेषण करून शैक्षणिक व्यवस्थेत सुधारणा करण्याच्या शिफारसी करेल. एन टी एफ आठ महिन्यांच्या आत अंतिम अहवाल सादर करेल. तसेच त्यांना कोणत्याही शैक्षणिक संस्थेची अचानक तपासणी करण्याचा अधिकार असेल. यामुळे संस्थांवर जबाबदारी येईल आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रभावी उपाययोजना केल्या जातील. हा निर्णय विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यावर अधिक लक्ष केंद्रित करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. शैक्षणिक संस्थांनीही या निर्णयाची गंभीर दखल घेऊन त्यांच्या व्यवस्थापनात सुधारणा करणे आवश्यक आहे. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Aapla Maharashtra Digital.